थांबली, मी तुला पाणी देतो.
तू दमली म्हणून मम्मी दमली, लय काम केलंय.
घरी घरी गेला मग तुला पाणी देते.
गुड मॉर्निंग गाईज. सकाळचे किती वाजलेले आहेत? सहा वाजलेले आहेत. मला सात वाजता पोहोचायचे. मला सोडायला निघालेत. आता नुकतंच उजेडलेलं आहे. मला काय आता स्वयंपाक बिपाक करायचा होता, डबा बनवायचा होता, तर आवरायला वेळ भेटला नाही. तर मग मी तिथं गेल्या गेल्या जाऊन थोडंसं स्वतःला तयार वगैरे करते. तयारी काय माझी नॉर्मल, पण बघा कसं वातावरण आहे सकाळ सकाळ. झोप पूर्ण होत नाहीये, पण ठीक आहे,
मजा येते.
मजा येते. बऱ्याच जणांना प्रश्न पडले मला वेळ तिथं वेळ आहे बरं का, पण सध्या माझं ट्रेनिंग पिरियड चालू आहे आणि काम एकदम मस्त आहे, सोपं आहे. कामाचं काहीच टेन्शन नाहीये डोक्याला जास्त. तर मस्त वाटतंय. आता थोडं ट्रेनिंग पिरियड चालू असल्यामुळं काही काम वगैरे नाहीये मला. आता हे बघा काय हो, तुम्हाला कसं वाटतंय?
गार लागते.
गार वाटतंय, असं धुकं वगैरे पडलंय थोडस साईड साईडला.
मी आमच्या माऊला कुठे घेऊन आलो आहे? कुठे घेऊन आलो आहे? कुठे घेऊन आलो आहे? कुठे घेऊन आलो आहे? कुठे कुठे I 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 काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? इकडे इकडे.
तू खोटं होती.
नाही, मी नाही खोटं बोलत. मम्मी आता गावातनं कामा गावात येणार आहे, मग मम्मीला आणायला जायचं. आता आम्ही गावात चाललोय मम्मीला आणायला. तर गावात आली मम्मीचं काम, सकाळी गेली होती मम्मी, आता आता दुपार झाली, दुपारची येते मम्मी आहे ना. आणि चिऊ आपण कुठे चाललोय? मम्मीला आणायला. होय मम्मीला
मम्मीला म्हण बिस्किट आण.
हम्म?
तिथं बिस्किट दिसली.
नाही ना, मला दिसत आहे.
बघ ना तिकडं.
होय, अरे हा हा हा, दिसली दिसली दिसली. वा वा वा, इथे आहे का? येते का मम्मी? होय, Very good very good very good.
Mummy
ली तू म्हणा मम्मीला. मम्मीने काय खाऊ आणलंय?
तू थांबली, मी तुला पाणी देतो.
तू दमली म्हणा.
मम्मी दमली, लय काम केलंय.
घरी घरी गेला मग तुला पाणी देते.
मम्मीनी शंभर पाट्या टाकल्यात आज.
हा हा बरं का.
बर चला बसा म्हणा मम्मीला. मित्रांनो राजश्री कामावर ना आली आणि मस्तपैकी थोडा वेळ आराम केला आणि आता बघा कपडे धुवायला निघालोय, कारण की आमच्या इथं पाणीच नाही. आमच्या इथं पाणीच आलं नाही, त्यामुळे आता कपडे धुवायला निघालोय विहिरीवरती. आता पाणी शेंदायचं असं, यांनी पाणी शेंदायचं आणि ती कपडे धुवायला बसणार आहे असं या या रोडवर. कसा भात आलाय बघा, दिसतोय का? मस्त भात आलाय ना. हे काय, ही एक विहीर आहे, ती एक विहीर आहे. त्या विहिरीच्या तिथे शेजारी बसणार आहे आणि कपडे धुणार आहे. राजेश्री तिथे धुणं धुवायला लागली, मी इथं पाणी शेंदून देतो या विहिरीमधनं. हे बघा, विहिरीची पातळी पण खाली गेली. हे काय होतं रे, लय मोठा मासा होता, गेला खाली. किती दिवसाचे कपडे ती होय ग?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवसाचे कपडे आज धुते ती. खूपच कमी कपडे दोन तीन दिवसाची. मस्त वातावरण आहे. संध्याकाळच्या पाच वाजले. इकडे जेसीबीचं काम चालू आहे मस्तपैकी. आम्ही मस्तपैकी फुटबॉल खेळणार आहे इथं. फुटबॉल खेळतोय आम्ही. ये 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 बेबी, घे घे घे, चल घे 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 ना बाबू, घे घे. अयो लागलं का तिला? घे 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 घे, मार मारा, या ये यो. हळूच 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 खेळा, हळूच. चल ना बाबा, ये ये ये, हे बघ, ये आदर ये. Yes yes yes, very good very good. चला ये, व्हेरी गुड व्हेरी गुड. पकड पकड पकड.